एवढं भारी वाटलं ना मला, आणखी काय पाहिजे. एकतर हेल्प पण, पुन्हा एंटरटेनमेंट पण, एकदम भारी.
कपडे तर दोन दोन दिवसाचे कपडे आहेत, भांडे कालपासून तसंच सगळं पडलेलं होतं. मग ती गोळी पिली होती मी, तर 2-3 दिवस बरं वाटल्यानंतर लई सर्दी झाली. संध्याकाळ तर मी रडायलाच लागले, म्हणलं लई बेकार. मग ह्यांनी काय केलं,
मैंने पायल है खनकाई.
सगळं दिवस सारखं नसतात, काही दिवस असे पण असतात.
तर त्यांना डॉक्टरने इंजेक्शन दिलेलं आहे. आम्ही माळवं वगैरे घेतलं, पुन्हा नंतर फळं पण घेतले होते.
खूप जास्त पाऊस आलेला आहे आणि पावसामध्ये आम्हाला गरमागरम कणीस खायचं आहे, तर मस्त भाजायला <laughs> कोळशावर भाजायला मस्त, गॅसवर पण नाही. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, कारण माझी तब्येत एवढी जास्त खराब झालेली आहे, 2-3 दिवस काही सुधरत नाही. पण आज जरा बरं वाटायला तर उठून बसले. सध्या आता ह्यांचे ड्युटीला सकाळीच गेले होते, तर आज संडे आहे आणि आज त्यांच्या कंपनीमध्ये कॅन्टीन वगैरे सगळं बंद असते. आणि ह्यांना काय म्हणलं, तुम्ही सकाळी तर पहाटे मग डबा द्यायला काय उठते का नाही काय माहीत. तसं तर ते दुसरे जर वार असले, सोमवार मंगळवार बुधवार असे, तर त्या टाईमला कॅन्टीन वगैरे उघडे असतात, ते बाहेरच खातात, राहू दे म्हणतात. पण संडेला कसं कॅन्टीन वगैरे सगळं बंद असते, तिथं खाण्यापिण्याची काही सोय नसते. त्यामुळं म्हणलं माझे डबा बनवण्याची काही हे दिसत नाही, कॅपॅसिटी उठते का नाही काय माहिती. पण तुम्ही तरी म्हणलं कच्चा शाबू असते ते आणा म्हटलं दुकानाहून आणि ते भिजू लावते म्हणलं आणि सकाळी तुम्हाला तेच खालीवर करून देते म्हणलं. तर मग ते आणला होता, तर मग तसंच ॲडजस्ट केलं कसं तर ते दिला. त्याच्यात मीठ बी बरोबर आहे का नाही काय माहिती, कारण मला चव पण कळलं नाही, काहीच होई नाही. सगळं सर्दीनं अवघड होऊन गेले माझं. ताप पण येते त्याच्यामध्ये, पुन्हा नरडं. इथं 24 तास पाऊस आहे, इथला पाऊसच उघडत नाही तर काय करावं. पुण्यामध्ये तुम्हाला कंडिशन माहितीच असेल, काही ठिकाणी तर कसं सगळीकडं डोंगर आहे, ते डोंगराच्या साईडला कसं जास्त पाऊस पडते. तर सकाळचा तर राडा तुम्हाला दाखवला मी. तर आता उठले, त्यांची आता सुट्टी व्हायचा टाईम झाला आहे. तर आता येते ना ड्युटीहून, तर म्हणलं आपण आणखी असं म्हणल्यावर जरा म्हणजे ते पण ड्युटीहून थकून आलेले असेल, त्याच्यात आणखी तसंच म्हणल्यावर उठले, थोडं फ्रेश झालेले आहे, झाडझूड केलेली आहे. तर भांडे आणि कपडे तसेच आहेत आणखी. कपडे तर दोन दोन दिवसाचे कपडे आहेत, भांडे कालपासून तसंच सगळं पडलेलं होतं. तर भांडे वगैरे आता वारलेत, भरून ठेवलेत. ते नंतर आता संध्याकाळी मला जसं बरं वाटेल तसं ते घासून टाकते. तर ह्यांच्या हे तेवढं काही ताण नसते, म्हणते जाऊ दे बाहेर खातो, चल म्हणते आपण दोघं खाऊ. पण मला कसं झालं आहे, बाहेरलं पण जास्त खावं वाटत नाही, म्हणजे किसन बसल्यासारखं झालं आहे, वेगळंच व्हायलं मला. तर बघू आता उठले, सगळं झाडझोडच केलेली आहे. झाडझोड करून असे भांडे किचन ओट्यावरच लावलेले आहेत. अच्छा.
हे भांडे वगैरे तसेच आहेत, खरकटे घासायचे. ते भांडे वगैरे घासून टाकावं. ते नंतर कपडे आहेत धुवायचे 2-3 दिवसाचे, तसेच कपडे पण आहेत. <clears throat> वातावरणानं आणि त्याच्यात भाजी दिली मला, त्याचा वास पण जमला नाही फोडणी दिलेला. त्याच्यात ते कांद्याच्यात एवढी जास्त किसन बसली, कांदा चिरल्यानंतर त्याचा वास तर मला बिलकुल सहन होई नाही. असं एवढं डोकं दुखायले आणि उलटी यायल्यासारखं व्हायला लय जास्त. तर असं हे प्रेग्नन्सीमुळं पण असे सिमटम्स मला जास्त म्हणजे त्रास व्हायला त्याच्यामुळं. तर त्याच्यामध्ये दुखणं, त्याच्यामध्ये कोणती गोळी पण प्यायला जमना नाही म्हणून मी इग्नोर केलं. परवा दिवशी सर्दी लागली होती मला, 2-3 दिवस अंगातल्या अंगात दुखलं. डॉक्टरनं ऑलरेडी मला गोळ्या दिल्या होत्या, तुम्हाला कधी जर अंगातल्या अंगात दुखत असेल, कणकणी काय जाणवत असेल तर गोळी प्या म्हणून. मग ती गोळी पिली होती मी. तर 2-3 दिवस बरं वाटल्यानंतर लई सर्दी झाली. सर्दी झाली मग आहे ते फोनवर असं म्हणलेलं आहे कोणती गोळी प्यायला जमत नाही, डॉक्टरला विचारूनच गोळी हे प्यायची. तर मग ते रात्र तसंच केले, सकाळी तेवढं जास्त झालं, नरडं पण दुखायलं, त्याच्यात ताप पण आली आणि एवढी सर्दी म्हणजे भयानक, नाक तर असं पाण्यासारखं गळायला आणि वरून झोपलं की बंद व्हायला, श्वास घ्यायला नाही यायला, एवढं बेकार कंडिशन. मग ह्यांनी लगेच दुपारी आम्ही दोघं दवाखान्यात जाऊन आलात, डॉक्टरने दिली गोळी, लगेच मग तिथंच बाहेरच जेवण केलं, बाहेर जेवण केलं आणि लगेच मग गोळी पिली. त्या गोळीनं काहीच फरक जाणवना. संध्याकाळी तर मी रडायलाच लागले, म्हणलं लय बेकार. मग ह्यांनी काय केलं, पाणी तापवलं, म्हणजे वाफ घेतो म्हणले. पाणी तापवलं एक पातेलमध्ये आणि तसली निंबोळी नसते का, झेंडू आमचीच असते, वाफ घ्यायची, ती पिळली त्याच्यामध्ये आणि मला ते टावेल पांघरून वाफ दिली, ह्यानं तरी बरं वाटेल म्हणजे. पुन्हा ते घेतले आणि तसंच कसं तरी झोपले. आणि पुन्हा मग पहाट अलाराम वाजायला, हे म्हणले तर नको उठून, अलाराम वाजायला काय करू काय, 3 अलाराम बंद केले. शेवट म्हणलं आता उठावंच लागते, नसता मग हे तसंच जातं म्हणलं आणखी. मग उठून ते शाबू खालीवर केला, कसा केला कसं नाही काय माहीत, तसा डब्यात भरला आणि ती गेली. त्याच्यात पाऊस पण खूप जास्त होता पहाटं, वरून लाईट पण गेली होती. बरं तर मी शाबू केल्यानंतर लाईट गेली होती आणि मी लगेच झोपून घेतलं. पुन्हा ते कवा गेले काय माहीत, दरवाजा ढुकलून. तर नंतर मी उठल्यानंतर दरवाजा वगैरे लावला आणि सकाळपासून झोपलेलेच होते. मला 10 वाजता जाग आली. जाग लवकर पण आली होती, पण उठायची इच्छाच होई नाही. डोळे वगैरे दुखायले, डोळे पण सुजलेत माझे. आणि ते एवढं म्हणजे बेकार कंडिशन, बापरे, खूप बेकार दिवस जात आहे ते सध्या. आणि फोन लावला ते शाबू तरी खाय म्हणून, मग ते शाबू माझ्यासाठी पण ठेवला होता. मग ते शाबू खाल्ला आणि नंतरच्या गोळ्या प्यायल्या. तर आता हे ड्युटीहून येते थोडंसं. <laughs> सगळं दिवस सारखं नसतात, काही दिवस असे पण असतात खूप म्हणजे असो.
तर ह्यांनी फोन लावला होता सकाळी, शाबू तरी खाऊन घे आणि गोळ्या पे म्हणून. तर त्यासाठी मी खायला घेतलेला आहे. तर पाहू शकता कसा राडा झालेला आहे, पूर्ण जशाला तसा राडा पडलेला आहे. आणि तेच उठून मी थोडं वारलेलं आहे आता. तर दुपारी बघा ड्युटीहून आल्यानंतर काय घेऊन आलेले आहेत, मनानंच वडापाव घेऊन आलेले आहेत आणि मंचुरियन आणलेले आहेत. तर <clears throat> पाहू शकता व्हिडिओमध्ये, नाश्ता करून घे म्हटले, नंतर बघू आपण जेवणाचं. तर माझी तब्येत खराब व्हायची आधी ह्यांची तब्येत खूप जास्त खराब झाली होती, ताप, सर्दी. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये
रडून काय होत नाही.
तर त्यांना डॉक्टरने इंजेक्शन दिलेलं आहे. नंतर त्यांची 2 दिवसात तब्येत बरी झाली आणि नंतर माझं दुखायला लागलं. दुपारी तर वडापाव वगैरे खाल्ला होता, पण नंतर 5-6 वाजता हे म्हणले बाहेर काय आणायचं असलं माळ वगैरे आणतो. तर मी म्हणलं मी पण येते सोबत, तेवढंच फ्रेश होईन म्हणलं. 3 दिवस झालं पडीनच आहे, बोर होईल. बाहेर गेला तर तुम्ही पाहू शकता पाऊस चालूच होता. जाताना पाऊस नव्हता, तिथं गेल्यानंतर पाऊस चालू झाला. बरं झालं छत्री नेली होती. तर इथं का नाही कणसं भाजू लागले आणि मस्त त्याला लिंबू, चटणी, मीठ लावून देऊ लागले. तर हे म्हणले आपण खाऊ इथं गरम गरम. तर पाहू शकता इस्त्यावर भाजत आहेत कोळशावर. तर ते आम्ही घेण्यासाठी थांबलेलो आहोत. गरम गरम मस्त खायचं आहे.
तर बघा खूप जास्त पाऊस आलेला आहे आणि पावसामध्ये आम्हाला गरमागरम कणीस खायचं आहे. तर मस्त भाजायला <laughs> कोळशावर भाजायला मस्त, गॅसवर पण नाही. तर मस्त ह्याचा आनंद घेत बघा पाठीमागून पाऊस किती येत आहे.
तर इथे हे कणस जे भाजत आहेत ते आमच्यावाला आहे, ते भाजू लागले ते दुसऱ्यांचे होते. तर आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि आता सध्या भाजलेले. तर बघा आम्ही आता कणस इथं खात आहेत. कणस वगैरे खाणं झाल्यानंतर आम्ही माळवं वगैरे घेतलं. पुन्हा नंतर फळं पण घेतले होते, सफरचंद, संत्री, पेरू असे घेऊन मग घरी गेलात. तर नंतर बघा आहोंनी म्हणले मी आज बिर्याणी बनवतो. तर बघा तर लगेच ते साहित्य कट करण्यासाठी असे बसले होम कटर मस्त गाणं लावून आणि खूप मनातून बनवत होते. म्हणले तू आराम कर म्हणले, एवढं वारलंच तेच. मी भांडे घासले आणि नंतर ह्यांनी साहित्य करून बघा इथं असं चिकन टाकलेलं आहे. मी भांडे वगैरे घासल्यानंतर एक पेरू चिरला आणि पेरू खात होते. तोपर्यंत ह्यांनी मस्त चिकन असं उकडून घेतलं होतं. तर खूप एन्जॉय करत होते गाण्यावर, मस्तपैकी डान्स वगैरे करत होते. तर मी ते गच्चीप थोडंसं शूट केलं, थोडंसं हसत खूप मजा बी करत होते. आणि मला खूप जास्त त्यांनी एवढं एंटरटेनमेंट केलं ना, खूप भारी. तर पाहू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, खूप हसू लागले, खूप मजा करू लागले आणि एवढं भारी वाटलं ना मला, आणखी काय पाहिजे. एकतर हेल्प पण, पुन्हा एंटरटेनमेंट पण एकदम भारी. तर मगाची जी जी क्लिप भेटली ह्यांना दवाखान्यात इंजेक्शन घेताना का हसू लागला. तर काय झालं होतं, इंजेक्शन डॉक्टरने काय केलं, एक लहान मुलगा होता त्याला डॉक्टरने इंजेक्शन दिलं. तर ह्यांना काय वाटलं,
मैंने पायल है खनकाई.
डॉक्टर आज इंजेक्शन द्यायला म्हणल्यावर मग जर इंजेक्शन घ्या म्हणलं तर मी इंजेक्शन घेतो डॉक्टरकडून. ते सिस्टरचं असल्यावर ते इंजेक्शन घेत नाहीत सिस्टरकडून, कारण का त्यांना खूप लाज वाटते. नको म्हणतात मला ते इंजेक्शन, ते कमरामध्ये देतात, मला घेऊ वाटत नाही म्हणते, सिस्टरकडून लाज वाटते. तर मग तसंच झालं ना. तर असे कोणाकोणाचे हजबंडला असतात बरं माझ्या हजबंडसारखे? काय म्हणलं डॉक्टरनं दिले, डॉक्टरच येतात म्हणलं आता द्यायला इंजेक्शन. तर मग काय झालं, सिस्टर आली इंजेक्शन घेऊन देण्यासाठी. तर मग हे लयच हसले, नको म्हणले मला तुमच्याकडून इंजेक्शन. मग सिस्टर म्हणली काय झालं म्हणली, आणि त्याच्या ऑलरेडी डोळ्यातून पाणी होते. तर म्हणू लागली रडून काय होत नसते म्हणून जास्तच आम्ही हसायलात. आणि मग ते काय म्हणले, नगं म्हणले मला गोळ्याच द्या. तर मग ते सिस्टर मला काय म्हणते, तुम्ही द्या इंजेक्शन. मी म्हणलं मला येत नाही द्यायला. तर मग म्हणले नगं वा म्हणले डॉक्टर. मग नंतर डॉक्टर आले आणि डॉक्टर करून इंजेक्शन घेतलं त्यांनी. तर असा जोक झाला होता म्हणून आम्ही खूप जास्त हसलात, त्यांनी खूप जास्त हसवलं. आणि आजूबाजूला जे सलाईनी लावलेलं पेशंट होते ते सगळेच हसू लागले. खूप मोठा जोक झाला. तर आमची लाईट गेलेली आहे. तर बिर्याणी रेडी झालेली आहे. तर खूप मस्त झालेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. पण आता कसं लाईट गेलेली आहे, फ्लॅश चालू केला आहे तर हे असं दिसत आहे. तरी पण केलेली आहे त्यांनी थोडी. तर आता मोबाईलच्या टॉर्च वगैरे लावतात आणि मस्तपैकी जेवण करून घेतात. आणि नंतर लाईट जर आली तर तुम्हाला नंतर भेटते मी.
तर आमचे जेवण वगैरे झालेले आहेत मस्तपैकी. लाईट गेली होती, तर लाईट खूप वेळ झालं, सगळ्यांचीच लाईट गेली होती. म्हटलं लाईट केव्हा येईल काय माहिती. त्यासाठी आम्ही मोबाईलच्या टॉर्च, दोन मोबाईलच्या टॉर्च लावून ठेवल्या आणि मस्तपैकी जेवण करून घेतलं. आणि बिर्याणी पण एवढी छान झाली होती ना, खूप मस्त. आणि तेवढी मला तर त्यांनी बनवलीच होती, त्याच्यामुळे एवढी भारी झाली. तर त्यांनी माझी खूप हेल्प केली, त्यांच्यासाठी <laughs> thank you.
Welcome.
झोपले. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.